thank <laughs> you मारुती सुझुकी फ्रॉन्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचर झाली लॉन्च फ्युचरिस्टिक अँड स्पोर्टी एस यू व्ही कार न्यू एज एरो डायनामिक डिझाईन सिक्स्टीन इंचेस जिम्नॅस्टिक प्रिसिजन कट एलो व्हील पॉवरफुल वन पॉइंट झिरो के सीरीज टर्बोजेट इंजिन वायरलेस चार्जर हेडअप डिस्प्ले थ्री सिक्स्टी व्ह्यू कॅमेरा सिक्स एअर सहा मॉडेलमध्ये उपलब्ध फ्रॉन्स द शेप ऑफ न्यू गाडीच्या बुकिंग साठी आजच संपर्क साधा चव्हाण मोटर्स अशोक चौक सोलापूर मोबाईल अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव अडुसष्ट चव्वेचाळीस